खेड दापोली आणि मंडणगडचे आमदार योगेशदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये खेड तालुक्यातील पोयनार आटलीवाडी येथील बांधकाम पाखाडी बांधकामाचा शुभारंभ करण्यात आलाय. या कार्यक्रमासाठी आणि कामासाठी अडीच लाखाचा निधी उपलब्ध करून देत गावच्या वाढीसाठी करण्यात आलेले सार्वजनिक विहिरीचे बांधकाम देखील आता पूर्णत्वास येत असल्याने ग्रामस्थांमधून आमदार योगेशदादा कदम यांच्या कार्याचा विशेष असा सन्मान करण्यात आला. या दरम्यान आमदार योगेशदादा कदम यांनी उपस्थित सर्वांशी संवाद साधून यापुढे देखील अशाच विविध विकास कामांसाठी प्रयत्नशील भूमिका घेत राहील असं आश्वासन दिलं. यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख सचिन धाडवे, माजी बांधकाम सभापती चंद्रकांत उर्फ अण्णा कदम, शंकर कांगणे, शहर प्रमुख कुंदन सातपुते, माजी नगरसेवक सतीश उर्फ पप्पू चिकणे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.